काय एकूणच आपल्या भावना आहेत?
नाही, हा क्षण ज्या कार्यकर्त्यांमुळे मला अनुभवायला मिळाला, दहा वर्ष आमदार म्हणून काम करत असताना आमच्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी स्वतःच्या भविष्याचा विचार न करता आमच्या खांद्याला खांदा लावून असंख्य आंदोलनं केली, मला साथ दिली, माझ्याबरोबर प्रामाणिक राहिले. हा क्षण त्या सगळ्या माझ्या हक्काच्या कार्यकर्त्यांचा आहे. म्हणून त्यांचा प्रत्येक हट्ट पुरवणं हे आजपासून माझं काम आहे. म्हणून त्यांनी जसं जसं सांगितलं, जसा त्यांच्या मनाप्रमाणे जशी त्यांना स्वागत करायचं आहे, कारण काय आज ते सगळ्या जणांनी मला साथ दिली नसती तर मी एवढा तीनदा आमदार म्हणून निवडून आलो नसतो. मी आज मंत्रिपदाची जबाबदारी जी मला मिळालेली आहे ती ह्या सगळ्यांमुळेच आहे. शेवटी हे कार्यकर्ते आमच्यासारख्या नेत्यांना, लोकप्रतिनिधींना ताकद देतात, आमच्या बरोबर साथ देतात, स्वतःच्या घराची पर्वा न करता, स्वतःच्या मुलाबाळांना वेळ न देता आम्हाला वेळ देतात, आमच्यासाठी कष्ट करतात, आमच्यासाठी घाम गळतात. म्हणून आज जेव्हा त्यांचा हक्काचा लोकप्रतिनिधी जेव्हा त्यांना आज मंत्री झालेला आहे तर प्रत्येकाला वाटलं पाहिजे की तो मंत्री झालेला आहे, कारण का ते नसते तर आजचा क्षण नसता, ते नसते तर आजचं हे पद नसतं. म्हणून ह्या सगळ्या प्रत्येक कार्यकर्त्याचा हट्ट पुरवण्याचं काम आणि त्यांचा प्रत्येक ज्या पद्धतीने त्यांना माझं स्वागत करायचं आहे, जिथे मला उभं ठेवायचं आहे, जिथे मला कुठे प्रे क्रेनवर उभं ठेवलं असतं तेही उभं राहिलो असतो, मला बोलले असते की तुम्ही ड्रे ड्रोनवर जाऊन बसा तिथेही बसलो असतो. शेवटी हे नसते तर आज आम्ही नसतो. म्हणून ह्या सगळ्या प्रत्येक कार्यकर्त्यांचा स्वागत स्वीकारण्यासाठी आज मी इथून आलेलो आहे आणि माझा प्रवास हा त्यांच्या साथीने आतापर्यंत जसं करत आलेलो आहे तसं पुढेही करणार.
मत्स्योद्योग आणि बंदर विकास आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विकास याची कशी सांगड घातली जाणार? आपण काही डोक्यात
शेवटी बघा, आमच्या कोकणाचं अर्थकारण हे आंबा, काजू, सुपारी, मासे आणि या सगळ्या किनारपट्टीवर असलेल्या ह्या सगळ्या गोष्टीला एकत्र घेऊन, या सगळ्या स्तंभांना एकत्र घेऊन सिंधुदुर्ग आणि कोकणाचा विकास हा आतापर्यंत होत आलेला आहे. सन्मान्य राणे साहेबांपासून सन्मान्य आमचे चव्हाण साहेबांपर्यंत, सन्मान्य आप्पा गोगटे साहेब, या सगळ्या जे जे आमच्या कोकणाचे रत्न आहेत ज्यांनी ह्या जिल्ह्याच्या ह्या कोकणाच्या विकासाला मोठ्या प्रमाणामध्ये हातभार लावलेला आहे. आता हे महत्वाची दोन खाती, ज्या या महत्वाच्या दोन खात्याच्या माध्यमातून मी जिल्ह्याच्या आणि कोकणाच्या सामान्य जनतेचं दरडोई उत्पन्न वाढवण्याची फार मला मोठी संधी आहे. माझे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी फार विचार करून की बाबा नितेशचा उपयोग कुठे होऊ शकतो, नितेशला आपण कुठली जबाबदारी देऊ शकतो, हा फार बारकाईने विचार करून त्यांनी मला ह्या दोन्ही महत्त्वाच्या खात्याची जबाबदारी दिलेली आहे. आता ह्या दोन्ही महत्त्वाच्या खात्याचा वापर करून त्याला जबाबदारी स्वीकारून मी माझ्या कोकणाचा आणि माझ्या महाराष्ट्राचा, शेवटी बंदर खात्याच्या माध्यमातून मी महाराष्ट्राच्या कानोकोपऱ्यामध्ये उद्योग, व्यवसाय, रोजगार निर्मिती वाढवण्याची, मोठे करण्याची फार मोठी एक संधी आहे. म्हणून ह्या दोन्ही खात्याचा वापर मी माझ्या जिल्हा, माझा कोकण आणि माझा महाराष्ट्र या सगळ्याचा वापर मी निश्चित पद्धतीने करीन. एका बाजूने किनारपट्टीचा विकास आणि दुसऱ्या बाजूने किनारपट्टीवर संरक्षण, कारण का आज आमच्या किनारपट्टीवर ज्या पद्धतीने अतिक्रमण वाढत आहेत, ज्या पद्धतीने गैर अवैध धंदे वाढत आहेत, ज्या पद्धतीने स्थानिक मच्छीमारांना डावलून फक्त एका विशिष्ट विचाराचे लोक त्या पूर्ण किनारपट्टीवर बसतायत आणि त्याच्यामुळे आपल्या सुरक्षिततेला पण फार मोठी आव्हान देण्याचं काम होत आहे. या सगळ्या गोष्टीवर माझं यापुढे लक्ष असणार. किनारपुट किनारपट्टी मला मुक्त करायची आहे, जेणेकरून कुठल्याही पद्धतीचा आव्हान, सुरक्षेचं आव्हान माझ्या कोकण किनारपट्टीवर किंबहुना माझ्या महाराष्ट्रावर येता कामा नये. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की सव्वीस अकराचा हल्ला हाही समुद्राच्याच माध्यमातून झालेला आहे आणि म्हणून असे काही एलिमेंट्स आहेत, असे काही राष्ट्र विचार विरोधी विचाराचे लोक जे आमच्या किनारपट्टीवर राहतात, त्या सगळ्या गोष्टीवर माझा आता फार बारकाईने लक्ष असेल. सागरी सुरक्षा हा फार महत्वाची भाग आहे, महत्वाचा भाग आहे. नुसतं विकास विकास बोलत राहिलो आणि उद्या अगर कुणी हल्ला आपल्या किनारपट्टीवर केला, अतिक्रमण जे वाढत चाललेले आहेत, सी आर झेड आणि किनारपट्टीवर अशी अतिक्रमण आहेत जे उद्या आपल्याला धोक्याचे ठरू शकतात. काही अतिरेकी संघटनेच्या मानसिकतेचे लोक पण किनारपट्टीला वावर करतायत. गेल्याच महिन्यामध्ये काही अतिरेकी संघटनेशी निगडीत असलेले लोक रत्नागिरीमध्ये अटक झालेले, ते किनारपट्टीवर राहायचे. या सगळ्या गोष्टीवर आता फार माझ्या बारकाईने लक्ष असेल. म्हणून विकास आणि सुरक्षा या दोन्ही बाबतीवर मी फार बारकाईने मी काम करणार आहे आणि तुम्हाला त्याचं प्रतिबिंब माझ्या कामामध्ये दिसेल.
तर शेवटचा प्रश्न,
सिंधुदुर्गचा पालकमंत्री म्हणून लवकरच आम्हाला पाहायला मिळेल.
ते आता तो प्रश्न तुमचा तसं तर तसं प्रश्न ऐकलेला आहे आणि माझ्या प्रदेश अध्यक्षांकडे मी फॉरवर्ड करतोय, तो तो माझा विषय नाही. शेवटी एक लक्षात घ्या, कार्य भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा कार्यकर्ता म्हणून जी दिलेली जबाबदारी आम्ही पार पाडणार. आमच्या वरिष्ठांना आमच्यापेक्षा जास्त कळतं एवढं मला माहिती आहे, पण त्यांनी जी जबाबदारी मला देतील ते मी पूर्ण करणार.
तर राणे संपली अशी एक इथे राजकीय वर्तुळामध्ये विरोधकांकडे चर्चा केली जाते, त्यांना आता कशा पद्धतीचं उत्तर मिळेल?
आता शेवटी ते अगर औषधाला असतील उरलेले तर त्यांना मी उत्तर देऊ शकतो. औषधाचे तरी तरी असले पाहिजे. आणि त्यांना nitesh rane काय आहे चांगल्या पद्धतीने माहिती. दहा वर्ष nitesh raneला काय काय अनुभव त्या लोकांनी दिलं, किती प्रेम दिलं मला, हे माझ्या विरोधकांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. ते सत्तेमध्ये असताना विरोधक म्हणून माझ्याबरोबर कसे वागले हे त्यांना चांगल्या पद्धतीने काही दिवसापासून आठवत असेल, कदाचित पंधरा डिसेंबरपासून आठवत असेल, तर त्यांना परत परत त्या गोष्टीची आठवण करून देण्याची फार प्रामाणिक जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे, ती मी निश्चित पद्धतीने पार पाडेन.